हे गाईज, आज सकाळचे दृश्य बघू शकता तुम्ही आमच्या इकडचे. एवढी धुकं आलेली आहेत. पक्ष्यांची, चिमण्यांची किलबिलाट. तुमचं काहीच दिसेना मला. छान वाटतं सकाळ सकाळ असं दृश्य बघून. चला, थोडंसं मी फ्रेश होऊन घेतो. आवाज बघा ना पक्ष्यांचा, किती छान येतो ना. वाव. गाईज, आम्ही आज सकाळी मॉर्निंग वॉक करायला आलो आहे. मनीषा पण आली. मनीषा, हाय कर. आम्ही आता मॉर्निंग वॉक करतोय. मनीषा बोलत होती की एक राऊंड मारला, आता घरी जायचं का म्हणून. मी बोललो, एक राऊंड मारायला नाही आलो आपण खाली इथं. चांगले एक तासभर राऊंड मारायचं आहे. म्हणजे तिला असं वाटलं एक राऊंड मारून घरी जायचं आपल्याला. एक राऊंड मारून काय होणार आहे? त्यापेक्षा घरी बसलं असतं तर बरं, झोप झाली असती चांगली. हां, एक राऊंड मारायचा हिला. एक राऊंड मारायचा तुला? हां.
तुम्ही म्हणला टर्न घे.
हां, टर्न घे म्हणजे यू टर्न मारून सरळ दुसरीकडे जायचं ना. एक राऊंड मारून घरी जायचं हिला. अशाने वजन कमी होणार आहे का मला सांगा? वजन पण कमी करायचं आहे, राऊंड पण नाही मारायचं आहे, एक राऊंड मारून घरी जायचं आहे, है ना? हा रे.
तुम्हाला हे सगळं सांगायचं.
नाही, माणूस हेल्दी राहण्यासाठी राऊंड मारतो ना सकाळचा. मग मस्त पक्ष्यांचा किलबिलाट किलबिलाट चालू आहे. तर राऊंड मारतो आम्ही एक मस्तपैकी. अजून अर्धा एक तास राऊंड मारणार आणि घरी जाऊन चाय चपाती खाणार. मनीषा काय खाणार? चाय चपाती खाणार ना घरी जाऊन? हा, <laughs> चाय चपाती. सकाळी मॉर्निंग वॉक करणार आणि घरी जाऊन चाय चपाती खाणार. मग झालं फॅट लॉस अजून, है ना? सकाळ सकाळ विहानचे कारनामे, एक्सरसाइज चालू आहे.
ये एक्सरसाइज है बाबा.
हाँ.
कारनामे नहीं है.
कारनामे नहीं है ना, एक्सरसाइज है ना.
एक्सरसाइज येते.
ही एक्सरसाइज आहे बाबा, कारनामे नाहीये.
हे बघा, माझी छोटी लॅम्बोर्गिनी आहे बचपनची,
बघा यांची छोटीशी बचपनची लॅम्बोर्गिनी त्याची
ती अजून पण चालतीये बघा.
चालते अजून ती. आ छान लॅम्बोर्गिनी.
ती अशी घुमते पण.
विहानला तर अशी घुमती पण बघा, त्याची हिंदी मराठी मिक्स आहे, त्याची घुमती पण अशी लॅम्बोर्गिनी.
तुझी लॅम्बोर्गिनीचा ऍक्सिडेंट झाला. माझ्याकडे अजून पण खूप कार आहे.
खूप कार आहे ना तुझ्याकडे अजून?
रेड कलरची थार आहे, ती आहे अजून, ती सांभाळून ठेवली अजून.
हा, ती पण आहे अजून, सांभाळून ठेवली आहे त्यांनी.
अजून ती बचपनची ती होती ना, ती अशी तिला बटन होता, ती वाली पण ठेवली.
ती पण ठेवली ना?
आणि ती सॅम्पलला टीचरने मला दिली होती माझ्या बर्थडेला, ती पण अजून आहे माझ्याकडं.
तुझ्याकडे आहे अजून. तू पहिले कोणत्या स्कूलमध्ये होता रे?
हा एकदम
हा,
सॅम्पल दादरला सॅम्पल होते.
दादरला सॅम्पलला होता.
आणि आम्हाला नंतर आलो
आणि मी
आता नंतर तू आधी कोणत्या शाळेत होती दादरला?
बालमोहन विद्या मंदिर.
बालमोहन विद्या मंदिर स्कूल.
छोटा शिशू पण होता आणि मोठा शिशू पण होता. मोठ्या शिशू मध्ये माझा डान्स होता, अॅन्युअल फंक्शन होता त्यावेळेस.
हा हा, आणि तू कोणत्या शाळेत होती
त्यावेळेस टीचर
मी बंगाली शाळेमध्ये होते, म्हणजे स्कूलचं नाव होतं
दादरला? पूर्ण नाव कसं स्कूलचं?
टंगाल
Bengali Education Society Pre Primary School.
टंगाली Bengali टंगाली
त्यावेळेस ही टीचर मला लाल करायची, त्यावेळेस मी थोडासा छोटा होतो.
दीदी बंगाली.
हाय गाईस, या जेवायला. आज जेवण आमच्याकडे गवारची भाजी, डाळ, भात, भाकर आणि शेंगदाण्याची चटणी आणि ग्लुटन फ्री रोटी जवारची, त्याच्यासोबत भाजी गवारची.
गवार भाकर
वा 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 वा.
काय शायरी बनवते.
आता खावा खावा खावा. वा, काय स्वाद आहे. उत्तम उत्तम, छान, अतिसुंदर. हा. आता आम्ही आलेलो आहे विहानची केस कापायला. आमच्या क्लब हाऊसमध्ये विहानची केस कापायची आहेत. आणि विहान बोलतो एकदम असे साईडून आहे ना फेड करायचं ना केस, साईडून केस वगैरे कट करायचे.
असं आणि असं आणि इथून पुढून थोडेसे
कसं कसं सांग त्यांना.
इथून असं आणि असं आणि पुढून थोडेसे छोटे.
हा दाखवू कसं कसं छोटी छोटी करायचे.
हा इथून असं आणि असं आणि पुढून
ओके, आमचा एक क्लब हाऊस आहे, चालू आहे की नाही?
बघू ना, पण
कोण आहे की नाही?
बघू ना
ये आले समोर. बंद आहे. किती वाजता येतात ते? अजून आले नाही. नंबर वगैरे त्यांचा? बाप.
बसू आपण या तोपर्यंत. हे आमचं क्लब हाऊस आहे आणि इथे विहानची केस कापायला आलो सलूनमध्ये. कशी कापणार आहेत केस तू?
इथून असे मारणार आणि इथून आणि पुढून थोडेसे छोटे करायचे.
आणि? इथून साईडून फेड करणार आहे. ओके, अजून सलून चालू नाही झालंय. आम्ही बसलो येऊन, येतील अजून थोड्या वेळाने येतील. ते म्हणाले बसा तुम्ही. ओके, आम्ही आलो होतो इथे केस कट करायला विहानची. ते सलून आज बंद आहे, अजून ते आलेले नाही आहेत.
बंद नाही ते ते अजून आलं नाही.
आणि क्लब हाऊसमध्ये पण साफसफाई चालू आहे म्हणून फिरता येणार नाही. थोड्या वेळाने येऊ, क्लब हाऊसमध्ये पण फिरू आणि तुम्हाला आमच्या क्लब हाऊसमध्ये काय काय ते पण सगळं दाखवतो मी. थोड्या वेळाने परत येऊ आम्ही, अर्धा एक तासाने विहान आणि मी. ओके, दाखवणार आहे काय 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 काय?
घुमवून. आवाज मी घुमवून दाखवणार आहे.
घुमवून.
हा. घुमवून दाखव, घुमवून दाखव.
घुमवून. हाय गाईस, आजचा ब्लॉग एंड करतो मी इथेच. दुपारी आम्ही गेलो होतो क्लब हाऊसमध्ये, पण ते क्लब हाऊस सलूनवाले आज आले नव्हते म्हणून परत काय जाणं झालं नाही. बघू उद्याच्या ब्लॉगमध्ये कव्हर करता आलं तर कव्हर करू. आणि असेच आमचे ब्लॉग बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. आणि Prashant Kshirsagarच्या ब्लॉगमध्ये तुमचं नेहमी welcome असेल. आवडलं तर प्लीज विहानसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. Okay, bye, good night, take care.